रोहित पवार बताएंगे क्यों? जैसा वो बता रहे कि ब्रिटिश ने इनको दिया ये लैंड, रोहित पवार प्लीज बताएंगे कि ये क्यों बारह एफ आई आर होने के बाद या बारह एफ आई आर होने के बाद बावजूद ये क्या कर रहे हैं पवार साहब के ऑफिस में बैठ के? फिर बताएंगे वो. आप प्लीज ये चित्र देखिए, क्या वो बताएंगे ये क्या हो रहा है मेरी जगह पे? उर्मेश उडानी भी है, शरद पवार साहब भी है और रोहित पवार मोर्चा निकालता है. आप समझ रहे हो क्या हो रहा है? और हमको ऑफर आता है कि पूना के एक बड़े बिल्डर को दे दो. एक दो बार मगर कंस्ट्रक्शंस का नाम भी ऊपर आया है, रोहित पवार के सासरे. मतलब अगर हम उनको नहीं देंगे तो ये सब प्रकरण चलता रहेगा. स्टार्ट हुआ पांच सौ करोड़ स्कैम, फिर बाद में बोला पांच हजार करोड़, फिर बाद में बोलता है पचास हजार करोड़, अभी बोलेंगे पांच लाख करोड़ का स्कैम है.
बिवलकरांकडून काल आरोप झाले. आज दोन महिने आम्ही सातत्याने त्यांच्यावर आरोप करतोय. त्यांनी काल जी काही प्रेस घेतली त्यामध्ये त्यांनी जे काही त्यांचं अजूनही स्पष्टीकरण व्हायला पाहिजे होतं ते स्पष्टीकरण आलं नाही. त्यांनी काही लोकांना टार्गेट केलं गेलं, त्यामध्ये माझं स्वतःचं नाव आहे, आमदार रोहित पवार साहेबांचं नाव आहे. त्यामध्ये आम्ही जे महाराष्ट्र शासनाला बारा हजार पानांचा पुरावा दिलेला आहे त्यावर ते चकार शब्द बोलले नाहीत. त्या उलट त्यांनी आमचे काही आमच्या पार्टीच्या लोकांसोबतचे असलेले फोटो, आमच्या वरिष्ठ नेत्यांसोबतचे असलेले फोटो प्रेसला, माध्यमांना दिले. तर एखादी स्त्री जेव्हा आपण बोलून अनेक आमिष दाखवून जेव्हा आपल्याला आपल्या बरोबरीने येत नाही किंवा आपल्या विचाराने वळत नाही तेव्हा आपण बघाल कायमच अशा नीच प्रवृत्तीची लोकं तिचं चारित्र्य हनन करण्याचा सातत्याने प्रयत्न करतात. पण मी सुद्धा, माझ्यावर सुद्धा एक विचारांचा पगडा आहे आणि आम्ही सुद्धा लढणारे लोक आहोत, लढत राहणार. अशा लोकांना आम्ही भीक घालणार नाहीत.
आदरणीय पवारसाहेब हे देशाचे नेते आहेत, त्यांना कोणीही भेटू शकतं. त्यांना रोज हजारो लोक भेटतात आणि त्यांचे फोटो काढतात. तर कुठल्याही संदर्भामध्ये कुठलाही फोटो जोडण्याचा काही संबंध नाही. आदरणीय पवारसाहेब एका प्रायव्हेट लँडवर स्वतःच्या उर्म स्वतःच्या लँडवर गेले होते आणि ते दोन हजार वीसला गेले होते, तेव्हाचे ते फोटो होते. त्यामध्ये बिवलकरांच्या जागेचा कुठलाही संबंध नाही. कुठलाही संबंध कुठेही जोडून जर तुम्ही अशा पद्धतीने आमच्या नेत्यांचं किंवा आमचं चारित्र्य हनन करण्याचा प्रयत्न करणार असाल तर मी कायदेशीर कारवाई करणारच आहे.